तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, दोन दिवस झाले काय ब्लॉग पडले नाही, त्याच्यामुळे तुम्ही पण घ्या समजून, कारण बरेच काम होते आणि काम पण होते आणि जरा गडबडच होती पाठीमागं, त्याच्यामुळे काय ब्लॉग टाकता नाही आले. तर मित्रांनो, आज आहे आमचं मेडिकल, कंपनीचं मेडिकल आहे, त्यासाठी मित्रांनो चाललेलं आहे. रात्रीच नाईट करून आले, झोप पण काय झालेलं नाही व्यवस्थित. तर तर मित्रांनो, पाऊस पण भरपूर आहे, त्याच्यामुळं आणि एकटाच आहे आज. आज काय पार्टनर नाही, कोण नाही, विकासला आज फोनच नाही केलेला, कारण लवकर जायचं होतं जरा अर्जंटमध्ये, परत कामाला पण जायचं आहे, त्याच्यामुळं पाऊस पण खूप चालू आहे. हे बघा. तर मित्रांनो, जातो आता पटापट. अजून नाश्ता वगैरे काहीच नाही झालेला, भूक पण लागलेली आहे भरपूर, कारण आंघोळ केल्याच्या नंतर पहिला नाश्त्याला लागतं, आज काहीच नाही. जातो आता काहीतरी नाश्ता बिष्टा बघतो, नाश्ता वगैरे करतो आणि निघतो, कारण जॉबला पण जायचं, त्याच्यामुळे जरा गडबडच आहे पाठीमागं. आणि मेडिकलला आता सगळीच कंपनीतले सगळीच लोक असणार आता तिथं, तर थोडा टाइम तर होईलच तिथं, बघू तरी पण रिक्वेस्ट करू आपण त्यांना का हे करून लवकर म्हणून, झालं तर ठीकच आहे, नाहीतर मग काय थोडासा आता टाइम तर होणारच आहे. चला मित्रांनो, जातो मी, तुम्ही व्लॉग कंटिन्यू करा. मित्रांनो, आलो मी आता नऊला कोंबऱ्यामध्ये, टाइम तर झाला आता अकरा वाजलेत पार, लवकर जायच्या भूक पण लागली. आता काय करू, जातो आता पहिला पटापट, पहिले मेडिकल करून घेतो, मेडिकल करतो आणि मग निघतो तिकडनं आल्याच्या नंतर मग नाश्ता वगैरे करू काहीतरी. तर मित्रांनो, ट्रॉफिक, पाऊस आज दोन्ही पण आहे, काय सांगायचे, लय पाऊस आहे आज, दोन दिवस झाले पाऊस चालूच आहे जरा. आता पाऊस उघडाय पाहिजे आता दोन तीन दिवस जरा, गणपतीचे पण आले जवळ, पाऊस लागून राहिला आता. तर मित्रांनो चला, आलोय आता इथं पंपावरती, डिझेल वगैरे टाकतो, डिझेल वगैरे टाकतो आणि परत भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो, आलेलो आहे आता मी इथं ऑफिसला, आता आता मेडिकल वगैरे करून घेतो आणि निघतो पटकन.
कारण भूक पण लागलेली आहे भरपूर आणि बराच वेळ पण झालाय, मी सगळ्यात लेट झालेलो आहे. अजून पण तसा टायमिंग आहे चार वाजेपर्यंत, पण सगळ्या पोरांच्या लेट मीच झालेलो आहे आज. सगळेजण लवकरच गेले होते, त्याच्यामुळं जातो लवकर, घेतो मेडिकल वगैरे पटकन करून आणि निघतो लगेच. भूक लागलेली आज एकतर लई, काहीच नाही खाल्लंय. उठलो, आंघोळ केलं, डायरेक्ट निघालेलो आहे. चालू तर मित्रांनो, मग जातो मी, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. तर मित्रांनो झालेलं आहे आत्ताच मेडिकल, रक्त वगैरे दिलं आत्ताच तिथं. आता निघतो, भूक लागली आहे जाम. हे काय अजून सगळेजण गेले पण नाही, जातो आता पटकन. चला तर मग तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. तर मित्रांनो मेडिकल वगैरे झालं, निघालो होतो. तेवढ्यात आमचे मित्र आहेत सचिन शेठ शिवेकर, पंचरत्न साऊंडचे ओनर, तर त्यांना कॉल केला होता कुठं आहे म्हणून. तर योगा योगाने नेमकं ते पण निघाले होते आणि मी पण मध्ये आलो तिथं रस्त्यामध्ये. तर येते ते आता ते, तर आल्याच्या नंतर दाखवतो तुम्हाला त्यांचं रिॲक्शन. आणि त्यांच्यासोबत डी जे आवी पण आहे, डी जे आवी पण दाखवतो. तर चला मित्रांनो, बघतो आता त्यांना परत एकदा कॉल करतो. मी तर थांबलेलो इथं येऊन, ते कुठपर्यंत आलेत कुठपर्यंत नाही कॉल करतो त्यांना. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. आणि जर कोणाला डी जे वगैरे पाहिजे असेल गणपतीसाठी तर शंभर टक्के कॉन्टॅक्ट करा. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी खाली टाकतो. आणि जर कोणाला साऊंड वगैरे पाहिजे असेल तर शंभर टक्के कॉन्टॅक्ट करा. एक नंबर क्वालिटी, एक नंबर क्वांटिटी. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर Pancharatna forty seven plus insta page आहे, त्या पेजवरती पण जाऊन तुम्ही व्हिडिओ वगैरे पहा आणि कॉन्टॅक्ट नंबर वगैरे पण आहे त्याच्यामध्ये. तर पटापट जाऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि आजच तुमचा साऊंड बुकिंग करा. तर मित्रांनो आलेले आहेत आमचे मित्र सचिन शेठ शिवेकर. तर मित्रांनो आमचे मित्र आलेले आहेत सचिन शेठ शिवेकर, पंचरत्न फोर्टी सेवनचे मालक आणि डी जे आवी. आवी तू कधी आला?
<laughs> मी दोन तीन दिवस झाले.
कसं वाटते गावाला येऊन तुला?
गावाला येऊन वातावरण चांगले, भारी वाटतं गावाला मुंबईपेक्षा.
हा डी जे आवी यो लय पोरी नाचतो बरं का.
<laughs>
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, okay, okay, okay.
तड़प नहीं, तड़प नहीं।
तर मित्रांनो, खूप गप्पा गोष्टी झाल्या. आता चाललो होतो आम्ही नाश्ता करायला. तर या तुम्ही पण नाश्ता करायला मित्रांनो, खूप भूक लागलेली आहे. नाश्ता करतो आणि निघतो आता मी. तर मित्रांनो, आताच नाश्ता वगैरे झाला. आमचे मित्र पण होते आता सोबत, पाहुणेचे आमचे ते. नाश्ता वगैरे केला आम्ही आता तिथं. बराच वेळ थांबलो होतो तिथं. त्याच्यानंतर ना पोरांना थोडंसं फळं वगैरे घ्यायची होती, फ्रूट वगैरे, ते पण घेतलं. आता निघालोय. आता पाऊस तर जास्त आहे जरा, पावसाचा लय वैताग आला, तर काय करावं काय कळा नाही. त्याच्या मस्त आता पाऊस पण चालू आहे छान. पोरांना घेतलं आता खायला वगैरे. जात आता पोरांनी फोन केला, आयुषने फोन केला, म्हणला मला ॲपल वगैरे घेऊन या. त्याच्यामुळं आता चाललोय घेऊन त्याला. तर चला मित्रांनो, जातो आता घरी, कामावरती पण जायचंय. जातो आता पटकन आणि निघतो आता घरी जाऊन लगेच कामाला. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. का मित्रांनो, कसा पाऊस चालू आहे, जाम पाऊस आहे मित्रांनो. पाणी बघा किती आहे रोडला. चला जातो मी आता घरी पटकन आणि घरी जाऊन आवरतो लगेच आणि निघतो. पावसात जास्त आहे, त्याच्यामुळे थोडं लवकरच जायला पाहिजे, कारण जरा पाणी बिणी पण रोडला असं कुठे ना कुठं. छान असं आता लोकेशन आहे, व्ह्यू कसा मस्त झालेला आहे एकदम. चला मित्रांनो, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. मित्रांनो, छान असा पाऊस चालू झाला होता आणि वातावरण पण खूप छान झालं होतं. असं वाटत होतं इथनं जायलाच नको, इथंच बसून राहावं. पण मला पण टाईम झालेला खूप आणि कामाला पण जायचं होतं, त्याच्यामुळं मी निघालो पटकन. तर मित्रांनो, तुम्हाला जर असेच नवीन नवीन ब्लॉग पाहायचे असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर अजून काही नवीन ब्लॉग पाहायचे असेल तर मित्रांनो कमेंट करून सांगा नक्की. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये.